हॅलो.
हॅलो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
शुभम दादा बोलतायत ना?
हो.
दादा कामामध्ये आहात का?
नाही, बोला ना.
प्रितेश साळवे बोलतोय दादा, सूर्यमाळ जवाहर मोखाड्यावरनं.
हं. कुठून?
जवाहर मोखाडा सूर्यमाळ, मागे पण आपल्याला फोन केला होता.
हं, हं. बोला ना.
ओळखला की नाही? दिवाळीमध्ये फोन केला पण तेव्हा तुम्ही बहुतेक गडबडीत होतात.
हं, हं.
फोन याच्याच केला होता दादा मी. हॅलो.
बोला, बोला.
म्हटलं अजितदादांसाठी माझं लिखाण देखील सुरू व्हायचं दादा, आणि माझं काही आपल्याकडे वैयक्तिक काम नाही शुभम दादा, मी तुमच्यासाठी सुद्धा एक छोटीशी कविता बनवली.
हां, हां, हां.
तर ती कविता ऐकवायची होती म्हणून फोन केलेला. 2च मिनिटाची कविता होती, माझं काही काम नाही आपल्याकडे.
चालेल ना, चालेल.
ऐकवू दादा?
नक्की, नक्की. बोला.
तोडकी मोडकी बनवले, गोड मानून घ्या. करू सुरुवात दादा?
हो, हो, हो.
जनतेसाठी जीवाचं रान, दादा आमचा जीव की प्राण, गरीब जनतेचा दादाला मान आहे, दीनदुबळ्यांची शान. अशी धमक कोणात नाही र, अशी धमक कोणात नाही र हो. गरीब जनतेचा आधार Shubham Chitalkar माणूस एकच हाय र, दीन दुबळ्यांचा आधार शुभम दादा, राजा माणूस एकच हाय र. तुमचं कर्तृत्व आहे महान, जनतेसाठी जीव गहाण, साध सरळ तुमचं राहण, वेळोवेळी मागे वळून पाहन. असा नेता कोणाचा नाही र, असा नेता कोणाचा नाही र हो. गरीब जनतेचा आधार शुभम दादा, राजा माणूस एकच हाय र. जबाबदारीची खांद्यावर काठी, काया झिजवली जनतेसाठी, नेहमी लढतो हक्कासाठी, नेहमी लढतो हक्कासाठी, मदतीला धावून जाती, असा माणूस कुठच नाही र हो. दीन दुबळ्यांचा आधार शुभम दादा, राजा माणूस एकच हाय र. संग्राम भैयांचे विचार ओठी, आशीर्वाद जनतेचे कोटी, आई बाबांचे विचार ओठी, आशीर्वाद जनतेचे कोटी. शुभम दादाची कीर्ती मोठी, विकासाचा डोंगर लोटी, अशी धमक कोणात नाही र हो. दिन दुबळ्यांचा आधार शुभम दादा, राजा माणूस एकच हाय र. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की दूध जैसा है चंद्रमा है, ज्ञान के सूरज में देखो आग ही आग है, समता के दीपक घर घर में जलाए ऐसे चिराग है. और शुभम दादा एक ऐसा आदमी है जो कि बेदाग है, बेदाग है, बेदाग है. जय भीम, धन्यवाद.
Thank you. खूप छान, खूप छान एकदम आवाज.
दादा, कशी वाटली? आणि मी म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला असं वाटलं असेल की काहीतरी काम वगैरे असेल म्हणून फोन केला की काय.
<chuckles> नाही काम नाही, अतिशय चांगला आवाज आहे आणि लिखाणच चांगलं आहे.
<chuckles> <clears throat> आणि दादा मी धन्यवाद दादा. मला फक्त तुमचे फोटोज, व्हिडिओ द्या. याचा मी मस्त व्हिडिओ आणि गाणं करतोय. दादा, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की तुम्ही इतक्या लांब, मी इतक्या लांब, तरी पण कविता लिहिण्याचं कारण काय? बरोबर दादा?
हां, हां, हां.
दादा, मला असं वाटतं की आसमान में.